नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूरवासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे, 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
बदलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शेकडो तरुणांनी आणि महिलांनी प्रवेश केलाय. maharashtra प्रदेश चिटणीस कॅप्टन आशिष दामले आणि शहराध्यक्ष प्रभाकर पाटील यांच्या उपस्थितीत हा प्रवेश पार पडला. बदलापूरच्या बॅरेज रोड आणि रमेशवाडी परिसरातील शेकडो तरुणांनी राष्ट्रवादीचं घड्याळ हाती बांधलंय. उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे विचार तरुणाईला नेहमीच भुरळ घालतात. ajitpawar यांच्याकडे राष्ट्रवादीचे सूत्र आल्यानंतर राज्यभरात कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाची लाट आहे. बदलापूरमध्येही कॅप्टन आशिष दामले यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीला बळकटी मिळाली आहे. तर शहराध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी मागील काही दिवसात अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवून राष्ट्रवादी घराघरात पोहोचवली आहे. नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शेकडो तरुणांनी आणि महिलांनी प्रवेश केलाय. यावेळी प्रदेश चिटणीस कॅप्टन आशिष दामले, महिला शहर अध्यक्ष प्राची थिटे, शहराध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. तसंच नागरी समस्या सोडवण्यासाठी अग्रेसर रहा, राष्ट्रवादी आपल्या पाठीशी आहे असं म्हणत कार्यकर्त्यांना कार्य करण्यासाठी बळ दिलंय. यावेळी महिला शहराध्यक्ष प्राची थिटे, कॅप्टन आशिष दामले, शहराध्यक्ष प्रभाकर पाटील यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
नक्कीच गेल्या अनेक दिवसांमध्ये पक्ष संघटना वाढावी यासाठी आम्ही सगळेच जण प्रयत्न करतोय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नवनियुक्त शहर अध्यक्ष प्रभाकरजी पाटील त्यांच्या नेतृत्वात पण खूप चांगलं काम चालू आहे आणि महिला अध्यक्ष प्राचीताई असतील, युवक अध्यक्ष विनय असेल, हे सगळेच जण खूप चांगलं काम करतायत. पक्षात एक नवी आपण पाहिलं तर मागे जी आमची बैठक झाली त्या बैठकीनंतर अजून ऊर्जा येऊन सगळेच जण कामाला लागलेले आहेत. प्रत्येक जण आपापल्या विभागातलं आपापल्या ठिकाणी लोकांच्या प्रश्न सोडवत आहेत, लोकांची कामं करतायत आणि ज्या वेळेस एखादा पक्ष हे लोकांसाठी धावून जातो, लोकांची कामं करतो, तेव्हा निश्चितपणे त्या ठिकाणची लोकं ही पक्षाशी जोडली जातात. त्याच पद्धतीने आम्ही लोकं जोडण्याचं काम करतोय आणि जास्तीत जास्त लोकांना राष्ट्रवादीचे विचार त्या ठिकाणी आमच्या एकरूप करून पक्ष बांधणीसाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. पुढच्या काळात अजून जास्त त्या ठिकाणी पक्षप्रवेश होतील. पण हा राष्ट्रवादीचा प्रचार आणि प्रसार हा संपूर्ण बदलापूर शहरात वेगाने होतोय.
बघा, आज आपल्या आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांची जी आज काम करण्याची जी पद्धत आहे, सकाळी 5:30 ते 6 वाजल्यापासून अजितदादा लोकांच्या काम कसं होईल याच्यासाठी लवकरच उठून ते काम करण्याची सुरुवात करतात आणि अख्खा दिवस ते काम करतात. तसंच आमच्या बदलापूर शहरात आशिष दामले यांच्या नेतृत्वात आज बरेचसे कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला आहे. आम्ही एक सामाजिक काम कुठली निवडणूक न डोळ्यासमोर न ठेवताना येणारा प्रत्येक माणूस आमच्याकडे कुठलेही काम घेऊन येवो तर आम्ही ते काम करण्याचा खूप जास्तीत जास्त प्रयत्न करतो. आणि एक राष्ट्रवादी पक्षाचा एक जबाबदार एक मी शहराध्यक्ष म्हणून मी एक सांगतो, आम्ही याच्यापुढे असेच चांगले चांगले कार्यकर्ते आमच्या पक्षात सामील होतील आणि इतर पक्षातले चांगले चांगले कार्यकर्तेही दोन आता आघाडी शिवसेना ते भाजपचे आहेत, काँग्रेसचे आहेत, असे बऱ्याच पक्षातले कार्यकर्ते आमच्या लवकरात लवकर या निवडणुकीपर्यंत येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत चांगले चांगले कार्यकर्ते आमच्या पक्षात सामील होतील, मी एवढं सांगू शकतो.
न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक 29 फेब्रुवारी ते 3 मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.